तडा गेलेला विश्वास. जेव्हा बायको नवऱ्याला धोका देते आणि ते नवऱ्याच्या लक्षात येतं, तेव्हा तो क्षण खूपच वेदनादायक असतो. घरातल्या नात्यांचा पाया म्हणजे विश्वास. नवरा बायकोचं नातं तर पूर्णपणे त्या विश्वासावर उभं असतं. पण जेव्हा एखाद्या दिवशी नवऱ्याला जाणवतं की बायको त्याच्याशी प्रामाणिक नाही, तेव्हा त्याचं आयुष्य क्षणभर थांबल्यासारखं होतं. ज्या क्षणी नवऱ्याला कळतं की बायकोनं धोका दिलाय, त्या क्षणी तो एकटं पडतो. कुटुंब, समाज, मुलं या सगळ्यांचा विचार करावा लागतो. पण एक गोष्ट खरी आहे, नात्यातील विश्वास गेला की ते नातं कधीच पूर्वीसारखं राहत नाही. शहरातल्या एका मध्यमवर्गीय कुटुंबात अमोल आणि प्राजक्ता राहत होते. 10 वर्षांचं लग्न होतं त्यांना. बाहेरून पाहिलं तर त्यांचं नातं अगदी सुरळीत चाललं होतं. अमोल बँकेत नोकरी करायचा, व्यवस्थित पगार होता. प्राजक्ता गृहिणी, कधी कधी ट्युशन लावायची. त्यांना 7 वर्षांची मुलगी होती, सानिका. अमोल रोजच्या धकाधकीत असायचा. सकाळी 9 वाजता घरातून निघायचा आणि संध्याकाळी 7ला घरी यायचा. प्राजक्ता मात्र दिवसभर घरातली कामं, मुलगी, ट्युशन्स यात गुंतलेली असायची. सुरुवातीच्या काही वर्षांत सगळं खूप छान चाललं. पण नंतर अमोलला जाणवायला लागलं की प्राजक्ता बदलली आहे. फोनवर बराच वेळ घालवायची, घरात असतानाही सतत कुणाशी तरी चॅट करत असल्यासारखं दिसायचं. तो विचारायचा, तर ती म्हणायची, माझ्या ट्युशनमधल्या विद्यार्थ्यांच्या आई बापांशी बोलत होते. अमोल जास्त प्रश्न विचारायचा नाही. पण मनात एक शंकेचं बी पेरलं गेलं होतं. एकदा शनिवारी अमोलला ऑफिसमधून अचानक सुटी मिळाली. तो दुपारी 2ला घरी आला. दरवाजा बंद होता. बेल वाजवली. थोड्या वेळाने प्राजक्ता दरवाजा उघडायला आली. तिच्या चेहऱ्यावर भीती होती, केस विस्कटलेले होते. खोलीतून परफ्यूमचा गंध येत होता. अमोलच्या मनात शंकेची ठिणगी पेटली. तो विचारलं, काय झालं? दरवाजा एवढा उशिरा का उघडला? ती थोडी घाबरून म्हणाली, झोपले होते, बेल ऐकली नाही. अमोल काही बोलला नाही, पण त्याला जाणवलं की काहीतरी बरोबर नाही. त्या दिवशी रात्री तो झोपत नव्हता. प्राजक्ताकडे पाठ करून आडवा झाला, पण मनात विचारांचे वादळ होतं. काही दिवसांनी अमोलने ठरवलं की सत्य बाहेर काढायचंच. त्याने प्राजक्ताचा मोबाईल तपासायचा विचार केला. एक रात्री ती झोपल्यानंतर त्याने हळूच मोबाईल हातात घेतला. पासवर्ड लावलेला होता, पण तो तिच्या जन्मतारीखेसारखा सोपा असावा म्हणून त्याने प्रयत्न केला आणि मोबाईल उघडला. चॅटमध्ये रोहित नावाने सेव्ह केलेला नंबर होता. त्यातले मेसेज वाचून अमोलच्या डोळ्यांत पाणी आलं. तुझी खूप आठवण येते, परवा भेटल्यावर अजूनही तुझा स्पर्श जाणवतोय. तू मला कधीच सोडू नकोस, तुझ्याशिवाय जगणं शक्य नाही. हे वाचून अमोलच्या हातून मोबाईल सुटायचा बाकी होता. हृदय जोरजोराने धडधडत होतं. त्याला आयुष्यातला सर्वात मोठा धक्का बसला होता. दुसऱ्या दिवशी सकाळी त्याने प्राजक्ताला विचारलं, हे काय चाललंय? रोहित कोण आहे? त्याच्यासोबत तुझं नातं काय आहे? प्राजक्ता थोडा वेळ शांत राहिली. मग अचानक रडू लागली. अमोल, मला माफ कर. मी चुकीची आहे. तू मला वेळ देत नव्हतास. दिवसभर मी एकटी, रिकामी वाटायची. रोहित माझ्या ट्युशनला येणाऱ्या मुलीचा बाप आहे. सुरुवातीला फक्त बोलणं होतं, पण नंतर. तिचे शब्द ऐकून अमोलचा आत्मा थथला. वेळ दिला नाही म्हणून तू दुसऱ्याच्या कुशीत गेलीस? हे कारण आहे का? त्याचा आवाज फुटला होता. सानिका बाजूच्या खोलीतून बाहेर आली. आई बाबा का भांडतायत हे तिला कळत नव्हतं.
तिला पाहून अमोलचा गळा दाटला. पुढचे काही दिवस अमोल शांत झाला. तो फारसं बोलत नव्हता. ऑफिसमधून येऊन मुलीसोबत खेळायचा, पण प्राजक्ताशी फारसा संवाद साधायचा नाही. रात्री झोप येईना. त्याच्या डोक्यात एकच विचार, ही बायको माझी विश्वासघातकी आहे. पण मुलीसाठी मी काय करू? एकीकडे त्याचा आत्मसन्मान दुखावला होता, दुसरीकडे समाजाची भीती होती. लोक काय म्हणतील? मुलीचं आयुष्य बिघडेल का? शेवटी त्याने प्राजक्ताशी शांतपणे बोलायला घेतलं. प्राजक्ता, तुझ्यामुळे माझं आयुष्य उद्ध्वस्त झालंय. पण मला एक गोष्ट सांग, तुला हे नातं वाचवायचं आहे का? ती डोळे खाली करून म्हणाली, हो, मला चूक झाली. पण मी तुला खरंच गमवायचं नाही. अमोल दीर्घ श्वास घेत म्हणाला, विश्वास तुटला आहे, तो परत जोडणं अवघड आहे. पण आपण मुलीसाठी प्रयत्न करू. आपण समुपदेशन घेऊ. पण लक्षात ठेव, पुन्हा एकदा मला धोका दिलास तर हे नातं कायमचं संपेल. अमोलने नातं पूर्णपणे संपवलं नाही, पण त्याच्या मनातला विश्वास कायमचा डळमळीत झाला. त्याचं आयुष्य एका तड्याने भरलं होतं. त्याने ठरवलं की पुढचं आयुष्य फक्त मुलीसाठी जगायचं. प्राजक्ता स्वतःला सुधारण्याचा प्रयत्न करत राहिली, पण अमोलच्या डोळ्यांत तिच्यासाठी आधीसारखी माया कधीच दिसली नाही. प्राजक्ताच्या चुकीनंतर घरातलं वातावरण पूर्ण बदललं होतं. अमोल शांत, गंभीर झाला होता. पूर्वीसारखं त्याचं हसणं, गप्पा मारणं संपलं होतं. जेवणाच्या टेबलावर फक्त थंड संवाद. सानिका, त्यांची मुलगी, काहीच समजून घेत नव्हती, पण तिला आई बाबामधल्या ताणाचा अंदाज येत होता. बाबा, तू आईशी का बोलत नाहीस? असं तिने एकदा विचारलं तेव्हा अमोलचं मन पिळवटून गेलं. त्याने तिला फक्त एवढंच सांगितलं, कधी कधी मोठ्यांमध्ये गैरसमज होतात ग, पण तू काळजी करू नकोस. प्राजक्ताने स्वतःहून ठरवलं की नातं टिकवायचं असेल तर काहीतरी पाऊल उचललं पाहिजे. तिने एक कौटुंबिक समुपदेशक, काउन्सलर गाठला आणि अमोललाही न्यायला तयार केला. समुपदेशकाने पहिल्या सेशनमध्ये विचारलं, अमोल, तुला अजूनही नातं पुढे न्यावं असं वाटतंय का? अमोलने उत्तर दिलं, मला माहीत नाही. माझा विश्वास तुटलाय, पण मुलीसाठी मी प्रयत्न करायला तयार आहे. प्राजक्ता रडत म्हणाली, मी चूक केली, पण मला परत संधी हवी आहे. मी माझं आयुष्य सुधारायला तयार आहे. समुपदेशकाने त्यांना वेळ द्यायला सांगितलं, संवाद वाढवायला सांगितलं आणि एकत्र वेळ घालवण्याचा सल्ला दिला. काही आठवडे त्यांनी खरोखर प्रयत्न केले. एकत्र जेवायला बसणं, रविवारी फिरायला जाणं, मुलीसोबत वेळ घालवणं सुरू झालं. पण अमोलच्या मनातला जखमेचा डाग काही पुसला गेला नाही. जेव्हा जेव्हा प्राजक्ता मोबाईल हातात घ्यायची, अमोलच्या मनात संशय दाटून यायचा. ती कुणाशी बोलते? पुन्हा जुन्या चुकांकडे जात तर नाही? त्याचं मन सतत सतर्क राहायचं. एका रात्री तो म्हणाला, प्राजक्ता, मी प्रयत्न करतोय. पण तुला माहीत आहे का, प्रत्येक क्षणी माझ्या डोक्यात तुझ्या विश्वासघाताचा चित्रपट चालू असतो. प्राजक्ता हळू आवाजात म्हणाली, माहीत आहे. म्हणूनच मी आज तुला स्पष्ट सांगते, मी आता कुणाशीही बोलणार नाही. माझा मोबाईल तुला हवे तेव्हा तपास. पण अमोलला कळत होतं, नात्यात असं नजर ठेवणं आलं की ते नातं खरं राहत नाही.
सानिकाच्या मनावर मात्र परिणाम होऊ लागला. शाळेत ती गप्प राहू लागली. शिक्षिकेने तिला विचारलं, काय झालं ग सानिका, तू एवढी उदास का? ती म्हणाली, आई, बाबा सतत भांडतात. मला भीती वाटते. हे ऐकून शिक्षिकेने अमोलला शाळेत बोलावलं. तिने समजावलं, तुमचं नातं काहीही असो, पण मुलीसमोर कधी वाद घालू नका. तिचं बालपण बिघडेल. अमोलच्या डोळ्यांत अश्रू आले. त्याला उमगलं की या सगळ्या खेळात त्यांची मुलगी सर्वाधिक त्रास सहन करते. काही महिने प्रयत्न करूनही अमोलच्या मनातील कटुता कमी झाली नाही. एक दिवस तो प्राजक्ताला म्हणाला, आपण समुपदेशन घेतलं, प्रयत्न केले. पण माझ्या मनातला विश्वास परत येत नाही. नातं आता फक्त नावापुरतं उरलाय. मी असं आयुष्य जगू शकत नाही. प्राजक्ता घाबरून म्हणाली, म्हणजे तू घटस्फोट हवा म्हणतोस? तो शांत आवाजात म्हणाला, हो, पण मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त होऊ नये म्हणून आपण दोघं जबाबदारीने एकत्र राहू, तिचं संगोपन करू. पण पती पत्नी म्हणून आता हे नातं माझ्यासाठी संपलंय. प्राजक्ताच्या चेहऱ्यावर दुःख होतं, पण तिलाही जाणवलं की अमोलच्या मनातलं प्रेम मरून गेलंय. काही महिन्यांनंतर न्यायालयातून त्यांचा घटस्फोट झाला. अमोल आणि प्राजक्ता दोघंही मुलीची जबाबदारी वाटून घेत राहिले. बाहेरून ते मुलीचे आई बाबा होते, पण आतून ते दोन परके झाले होते. अमोलने आपल्या मनाशी ठरवलं, नातं तुटलं तरी चालेल, पण आत्मसन्मान गमावायचा नाही. प्रेमाचा पाया म्हणजे विश्वास, आणि तो एकदा तुटला की कायमचा तडा पडतो. घटस्फोटानंतर अमोल आणि प्राजक्ताचं घर दोन भागांमध्ये विभागलं गेलं. अमोलने शहराच्या दुसऱ्या टोकाला छोटं घर घेतलं. प्राजक्ता आणि सानिका मूळच्या घरात राहू लागल्या. सुरुवातीला अमोलला खूप एकटं वाटायचं. सकाळी उठलं की घरात शांतता असायची. आधी बायकोच्या आवाजाने, मुलीच्या किलबिलाटाने दिवसाची सुरुवात व्हायची. आता मात्र फक्त घड्याळाचा टिक टिक आवाज. तो ऑफिसमध्ये डोकं खुपसून काम करायचा, पण संध्याकाळी घरी परतल्यावर एकटेपणा छळायचा. शनिवार रविवारी मात्र तो सानिकाला आपल्या घरी आणायचा. तिच्यासोबत खेळायचा, तिला गोष्टी सांगायचा. सानिकाचं हसणं हेच आता त्याचं जगणं झालं होतं. एकदा सानिकेनं विचारलं, बाबा, तू आणि आई परत एकत्र राहू शकत नाही का? अमोलचं हृदय दडपलं. तो तिच्या केसांवरून हात फिरवत म्हणाला, ग ताई, कधी कधी मोठ्यांमध्ये गोष्टी एवढ्या गुंतागुंतीच्या होतात की परत पूर्वीसारखं होणं शक्य नसतं. पण लक्षात ठेव, आई बाबा तुला सारखं प्रेम करतात. प्राजक्ताला तिच्या चुकांचा फटका बसू लागला. अमोल निघून गेल्यावर तिला घर रिकामं वाटायचं. शेजारीन बायकांच्या नजरा, कुजबूज, समाजाचा दबाव, हे सगळं ती सहन करत होती. रोहितशीही तिचं नातं फार काळ टिकलं नाही. त्यालाही जबाबदारी नको होती. शेवटी ती एकटी पडली. एकटी आई म्हणून जगणं सोपं नव्हतं, पण मुलीच्या शिक्षणासाठी तिने पुन्हा ट्युशन्स वाढवल्या. रात्री मात्र तिचं मन कुरतडत होतं. मी जर त्या क्षणी अमोलला धोका दिला नसता तर आज माझं आयुष्य वेगळं असतं. या विचाराने ती तुटत होती. सानिका दोन्ही घरात फिरत राहिली. कधी आईसोबत, कधी बाबासोबत. पण तिच्या मनात कायमचं एक प्रश्न होतं, माझं घर तुटलं का?
शाळेत तिने एक निबंध लिहिला. माझे बाबा माझे हिरो आहेत, कारण ते माझ्यासाठी एकटे झगडतात. आणि माझी आई माझी मैत्रीण आहे, कारण ती मला कधी एकटी वाटू देत नाही. शिक्षिकेने तो निबंध वाचून डोळे पुसले. तिला जाणवलं, ही छोटी मुलगी तिच्या वयापेक्षा जास्त मोठी झाली आहे. काळ पुढे सरकत गेला. सानिका मोठी होऊ लागली. अमोल तिच्यासाठी सतत आधार बनला. त्याने तिच्या प्रत्येक शाळा कॉलेज फंक्शनला हजेरी लावली. प्राजक्ताही तिच्यासाठी झगडत राहिली. एकदा कॉलेजच्या कार्यक्रमानंतर सानिकेनं दोघांना एकत्र बसवलं. आई, बाबा, तुमचं नातं नाही राहिलं, मला माहीत आहे. पण माझं नातं तुमच्याशी कायम आहे. तुम्ही एकत्र नसला तरी माझं सुख तुम्ही दोघं मिळून ठरवता, हेच माझं भाग्य आहे. अमोल आणि प्राजक्ताच्या डोळ्यांत पाणी आलं. ते दोघं कधीच एकत्र आले नाहीत, पण मुलीच्या आनंदासाठी त्यांनी आपली कटुता बाजूला ठेवली. अमोलला समजलं, जगणं म्हणजे नेहमी पूर्ण मिळणं नसतं. कधी कधी अपूर्णतेतूनच माणूस जगायला शिकतो. प्राजक्तालाही समजलं, एक चुकीमुळे नातं उद्ध्वस्त होऊ शकतं, पण आयुष्य थांबत नाही. सानिकेच्या डोळ्यांत मात्र एक शिकवण कोरली गेली. नात्यातलं खरं वैभव पैसा किंवा सुखात नसतं, तर विश्वासात असतं. तो गेला, की सगळं संपतं.